आदिवासी जनजागृतीचा व्हिडिओ व्हायरल, कलेक्टर मिताली शेट्टींची तातडीने समस्या सोडवण्याची घोषणा. धडगाव तालुक्यात गर्भवती महिलेला रस्त्याअभावी झोळीतून नदी पार करताना प्रसूती झाल्याचा व्हिडिओ आदिवासी जनजागृतीने सर्वप्रथम प्रसारित केल्यानंतर हा मुद्दा सर्वत्र चर्चेत आला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नंदुरबार जिल्ह्याच्या कलेक्टर मॅडम मिताली शेट्टी यांनी तातडीने प्रतिक्रिया दिली.
उपाययोजना करणार आहे यावर?
अ, थोडं चिंताजनक आहे. तर थोडा अ, असे किती गाव आहेत त्याचं मॅपिंग करून अ, कोणते कोणते गावामध्ये असं असतो की अ, नदी काठेचा खूप मोठा भाग आहे आणि मान्सूनमध्ये कोणत्या एरियामध्ये फ्लडिंग होऊन तो कट ऑफ होते. तर जसे आपल्यासोबत आणि गावकऱ्यांसोबत आत्ता चर्चा केली की पूर्वी लोखंडी पूल अ, हे करून टेम्पररीली त्यांना रस्ता देता येते, तर तशी प्रकारची प्लॅनिंग करून एक मॅपिंग करून अ, त्याच्यावर उपाययोजना करता येईल.
आम्ही अशा गावांचे मॅपिंग करून त्यांच्या समस्यांवर उपाययोजना सुचवू. रस्त्यांसारख्या मूलभूत सुविधांच्या अभावी अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्ही तात्काळ पावले उचलू, असे आश्वासन कलेक्टर मॅडम यांनी दिले. ग्रामस्थ आता शासनाच्या तातडीच्या कारवाईकडे आशेने पाहत आहेत. रस्ता कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित करत आहेत. त्यांना शासनाकडून योग्य पावले उचलली जातील अशी अपेक्षा आहे. आदिवासी जनजागृती न्यूज चॅनल धडगाव. नमस्कार.